सकाळी घरातला स्वयंपाक वगैरे केला, बाहेरचे कामं करून आले. आता हा घरी राहाडा बघा कसा पडलाय. बघितलं किती पसारा आहे भांड्याचं तर बाप रे बाप, भांडे बघा. बघा हा पसारा. बाहेरचं करून आल्याच्या नंतर घरचा राहाडा आवरावा लागतोय. आता मी आराम कधी करणार? हे सगळं काम करणार आता मी. पलंगावर बघा कपडे किती घालून ठेवलेत. पसारा. साई शाळेत गेला, त्याने हा पसारा घालून दिलाय. सगळे कपडे इकडे तिकडे फेकफाक करून दिलेत, शाळेत निघून गेलाय. आवरणार आवरत बसल.